तर वीस जानेवारीला जरांगेंना मुंबईमध्ये येण्याची वेळच येणार नाही असं Girish Mahajan यांनी म्हटलंय. क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये सरकार हे भक्कमपणे बाजू मांडेल आणि मराठा समाजाला आरक्षण मिळणारच असं महाजन यांनी म्हटलंय.
मनोज जरांगे पाटलांनी वीस तारखेचा अल्टिमेटम हा दिलेला आहे, पण मी आपल्याला सांगू इच्छितो की मनोज जरांगे पाटलांवर ही वेळ त्या ठिकाणी बसायची येणारच नाही, मुंबईला येण्याची वेळच येणार नाही. कारण आपण आज बघितलं असेल की माननीय सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी क्युरेटिव्ह पिटिशनवर निर्णय दिलेला आहे, म्हणजे त्यांनी आपल्याला एक विंडो ओपन केलेली आहे आणि ते आपल्याला चोवीस जानेवारीला ऐकून घेणार आहेत. आणि नंतर हे क्युरेटिव्ह पिटिशन ऐकल्यावर आपल्याला शंभर टक्के आरक्षण हे या ठिकाणी मिळणारच आहे, मी आपल्याला सांगतो, दाव्याने सांगतो. आणि म्हणून मला असं वाटतं की जरांगे पाटलांवर त्या ठिकाणी उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही. शासनाची भूमिका हीच आहे. पण अजूनही मी त्यांना सांगेल की दोन चार आठ दहा दिवस इकडे का तिकडे, परंतु आरक्षण आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि ते निश्चित टिकणारं आरक्षण हे सरकार आपल्याला देणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.